चला मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. संगणक बेसिक लेक्चर्स बघतोय आपण, त्यामधलं हे लेक्चर नंबर तीन आहे. त्याच्यावरचे सर्व पेपर सुद्धा आपण बघितलेले आहेत, जे की संभाव्य आणि दुसरा आपण पी वाय क्यू सेशन सुद्धा बघतोय. विविध परीक्षा आहे, सध्या जिल्हा न्यायालयाचे पेपर चालू आहे, त्यानंतर सरळ सेवेच्या विविध एक्झाम आहे, तलाठी, ग्रामसेवक, आरोग्य सेवक सगळ्या ठिकाणी तुम्हाला संगणकावर काही प्रश्न दिसतील आणि सगळं डिटेल पाहिजे असेल, बॅचेस पाहिजे असतील, Abhyas Katta नावाचा ॲप आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तुम्ही तिथून अतिरिक्त माहिती किंवा स्टडी मटेरियल मिळवू शकता. काही महत्त्वाचे मुद्दे आपण बघणार आहे ज्याच्यावर प्रश्न येत आहेत, जे तुम्हाला वारंवार विचारले गेले आहेत. इंटरनेट हा सध्या म्हणजे आपला परवलीचा शब्द झालेला आहे. इंटरनेट शिवाय आपलं काही चालत नाही. तुमच्या मोबाईलचं इंटरनेट कनेक्शन, तुमच्या घरामधलं कनेक्शन एक दिवस बंद ठेवा, तुम्हाला कसं होतं बघा. इंटरनेट जे आहे याच्यामध्ये पहिला मुद्दा येतो ईमेल, याला आम्ही इलेक्ट्रॉनिक मेल असं म्हणतो आहे. इंटरनेटचे सर्वाधिक लोकप्रिय असे माध्यम होऊ पाहत आहे हे ईमेल. बघ, सर्वाधिक लोकप्रिय माध्यम ईमेल. ईमेलवर तुम्हाला प्रश्न काय आला होता माहिती का, की सर्वात फास्टमध्ये आणि सर्वात सुलभ तुम्हाला एखादा संदेश दुसऱ्याकडे पाठवायचा असेल तर योग्य साधन कोणतं, आणि उत्तर दिलं होतं ईमेल. पुढचा मुद्दा आहे ई पी टी आणि telnet F F P T आणि टेलनेट एफ पी टी हा देखील आता इंटरनेटवर नित्याच्या गोष्टी या झालेल्या आहेत. एफ टी पी म्हणजे काय, फाईल ट्रान्सफर प्रोटोकॉल. यामुळे संगणकावरील फाईलचे स्थानांतरण करणे शक्य होते, तर टॅलेंटमुळे अन्य संगणकामुळे त्याला जोडता येते. File transfer transfer protocol. काही नियम बनवलेले असतात, ते नियमच आहे ते. प्रोटोकॉल म्हणजे काय, संकेत आपण ज्याला म्हणतो ते आपल्याला माहित असले पाहिजे. डब्ल्यू डब्ल्यू डब्ल्यू. बघा, तुम्हाला एक प्रश्न असा येतो की इंटरनेट आणि वर्ल्ड वाईड वेब याच्यामध्ये काय फरक आहे, मुद्दा तो आहे. या सुविधेमुळे कोणालाही एखाद्या विषयावरची माहिती अथवा लेख इंटरनेटवर प्रस्थापित करता येतात. म्हणजे डब्ल्यू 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 ही एक सुविधा आहे इंटरनेटवर आपली माहिती मांडण्यासाठीची. तुम्ही एखादी वेबसाईट बनवतायत, एखादं संकेतस्थळ बनवतायत, ते म्हणजे व्यापार आणि सेवाविषयक खरेदी विक्री वगैरे या ठिकाणी सुद्धा इंटरनेटचा वापर होतो हे आम्हाला माहित असलं पाहिजे. हा तक्ता मला वाटतं तुमच्या अडी महत्वाचा आहे. या प्रत्येक बाबीवर आपल्याला काम करावं लागतं. अंगभूत घटक तुम्हाला संगणकाचे विचारले जातात की संगणक म्हटलं की नेमकं काय येतं, एक येतात आवश्यक मुख्य घटक आणि दुसरी येतात वैकल्पिक घटक. संगणक म्हटलं की तुमच्या डोक्यात समोर येतं पहिलं प्रोसेसर. तुम्हाला काल आपण प्रश्नोत्तर घेतले, संगणकाचं हृदय म्हटलं होतं आपण याला, बरोबर आहे, तसा प्रश्न विचारलेला आहे, हृदय. हार्ड डिस्क, हार्ड डिस्क मधली ती माहिती जी आहे ती कशामध्ये साठवली जाते, त्या चकत्यांना काय म्हणतात, असा एक प्रश्न आपण घेतला होता. रॅमचा फुल फॉर्म मी घेतलाय, रॉमचा फुल फॉर्म घेतलाय, डिस्प्ले कार्ड घेतलेलं आहे, व्हिडिओ कार्ड घेतलेलं आहे, कीबोर्ड, आपण कीबोर्डवर काल बरेच प्रश्न बघितले की कीबोर्ड जगात सगळ्यात जास्त वापरला जाणारा कोणता, मग त्याच्यामध्ये किती कीज असतात, कीबोर्डवर ज्या पाच प्रकारच्या कीज असतात त्यांचे उपयोग कोणते आहेत, न्यूमेरिक की असेल, अल्फा न्यूमेरिक असेल, फंक्शन कीज असतील, अल्टा की असतील, त्या सगळ्या आपण बघितले आहे. ड्राईव्ह जे म्हणतोय आपण की हार्ड ड्राय डिस्क असेल, फ्लॉपी डिस्क असेल, सीडी रॉम असेल, आणि त्याच्यानंतर mouse, M O U S E mouse, या बाबी. आता वैकल्पिक घटकांमध्ये काय येतं की जे असलं नसलं तरी पीसी तर चालतोय तुमचा. प्रिंटर येतो, स्कॅनर येतं, मॉडेम येतं, डीव्हीडी ड्राईव्ह येतं, स्पीकर्स येतात. हे वैकल्पिक आहे, म्हणजे नसले तरी चालतं. स्पीकर लावले आवाज येणार नाही, लावला नाही येणार, पण बेसिक बाबी या आहेत की असल्या पाहिजे, ते आवश्यक घटक आहेत. आता पुढचा मुद्दा येतो की प्रिंटर. पहिला मुद्दा, प्रिंटर हे एक आउटपुट डिव्हाइस आहे हे तुम्हाला माहित आहे, जे की माहिती बाहेर फेकत, बाहेर तुम्हाला प्रिंट देत आहे. प्रिंटरमध्ये काय काय, डॉट मॅट्रिक्स प्रिंटर आहे, इंकजेट प्रिंटर आहे आणि लेझर प्रिंटर आहे. प्रश्न येऊ शकतो तिघांमध्ये फरक काय, कॅपॅसिटीज काय. बघा, हे जे डॉट मॅट्रिक प्रिंटर आपण ज्याला म्हणतोय, पंचवीस ते चारशे पन्नास अक्षरे प्रति सेकंद किंवा एक ते अठरा पाने प्रति मिनिट याच्यामधून प्रिंट होतात. इम्पॅक्ट तंत्रज्ञान याच्यामध्ये आहे, लक्षात ठेवा. या पहिल्यामध्ये डॉट मॅट्रिक. इंकजेटमध्ये काय आहे, झिरो पॉईंट चार ते पाच पाने प्रति मिनिट या ठिकाणी होत आहेत. छिद्रांद्वारे पानावर शाई फवारली जाते, म्हणजे हा थोडासा जुना प्रकार आहे असं म्हणू आपण. लेझर प्रिंटर जे आहे ते चार ते चोवीस पाणी प्रति मिनिट या ठिकाणी, म्हणजे हा बऱ्यापैकी थोडासा नवीन टोनर नावाची शाईची अतिशय बारीक पूड याच्यात वापरली जाते. आपण एक जनरल तुम्ही हे लेझर प्रिंटर आता आपण जनरली वापरतो, म्हणजे शासकीय कार्यालय वगैरे तिथे मी तरी हे जास्त बघतो आहे लेझर प्रिंटर. आता प्रिंटर झालं, स्कॅनर काय हो? स्कॅनर इनपुट उपकरण आहे की आउटपुट आहे मला सांगा. आपल्या प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये स्कॅनर आहे, काय करतोय आपण स्कॅनरमध्ये? इथे फ्लॅटबेड स्कॅनर स्कॅनर आणि हँड हेल्ड स्कॅनर असे दोन प्रकार आहेत. स्कॅनरमध्ये एकच पान किंवा पुस्तकाची सुटसुटीत पानं जी आहे ती या ठिकाणी स्कॅन करण्यासाठी फ्लॅटबेड स्कॅनर वापरले जातं, जे महाग असतं आणि जड असतं. दुसरा जो मुद्दा आहे तो म्हणजे हँड हेल्ड स्कॅनर आहे, जी प्रतिमा स्कॅन करायची आहे तिथपर्यंत हे नेता येतं, कमी किंमत आणि हलका असा याचा गुणधर्म. पुढे मी जातोय, पुढचा मुद्दा चार्ल्स बॅबेज.
याच्यावर प्रश्न सातत्याने येतो, जो संगणकाचा जनक आहे. आपण बघतो डिफरन्स इंजिन आणि अनालिटिकल इंजिन. सुमारे दीडशे वर्षापूर्वी वाफेवर चालणारं गणकेंद्र चार्ल्स बॅबेज यांनी तयार केलं, ज्याला डिफरन्स इंजिन असं म्हटलं गेलं. म्हणजे संगणकाचं ते पूर्वरूप जे आहे ते काय आहे ते लक्षात येतं तुमच्या. ते यंत्र काय करायचं, आकडेमोड करायचं आणि छपाई करायचं. नंतर याच्यातून अनालिटिकल इंजिन नावाची एक कल्पना आली. बघा आधी काय डिफरन्स इंजिन आहे बॅबेजने मांडलेलं, त्याच्यातून पुढे अनालिटिकल आलंय, थोडंसं अवघड स्वरूपाचं. आधुनिक संगणकामध्ये जे आपण अंकगणित म्हणतो, तार्किक कामं म्हणतो, तो भाग याच्यामध्ये ऍड झाला आणि तिथून खरं प्रगती झाली संगणकाची. म्हणजे चार्ल्स बॅबेज यांनी जे पाया रचला ना तो इथे पुढे कामाला आला. आता बघा, पहिला डिजिटल संगणक तुम्हाला विचारला जातो एकोणीसशे पस्तीस ला क्वानरॅड क्वानरॉड म्हणतो आपण, जर्मन शास्त्रज्ञ आहे ज्याने बायनरी आकड्यावर आधारित, त्याला आपण द्विमान पद्धती म्हणतो, त्याच्यावर आधारित पहिला डिजिटल संगणक बनवला. झेड वन असं त्याचं नाव होतं. बायनरी म्हणजे झिरो आणि वनच्या स्वरूपात हा होता. आकडेमोड याची होती. अगदी अक्षरचित्र देखील झिरो आणि एकच्या स्वरूपातच या ठिकाणी साठवली जायची आणि सगळ्या प्रोसेस याच्यावर केल्या जायच्या. सिमेन्स नावाची कंपनी आहे, त्याची स्थापना आहे. आणि पुढे महासंगणक, सुपर कॉम्प्युटर कशाला म्हणायचं? भारताचा पहिला कोणता आहे तुम्हाला माहिती आहे, जो की चौथ्या पिढीमध्ये जे वैयक्तिक संगणक होतं त्याच्यापेक्षा खूप मोठा आणि वेगवान संगणक तयार करण्यात आला. मोठा आणि वेगवान, सगळ्यात महत्वाचं महा कॉम्प्युटर किंवा याच्यामध्ये शेकडो लोक कामं करतायत. संपूर्ण देशाच्या हवामानाचा अंदाज, मोठमोठ्या उद्योगांचं व्यवस्थापन, संशोधनातली शास्त्रीय माहिती, गुंतागुंतीची कार्य ही सगळी याच्यामध्ये आली. आधी अमेरिकेने हे केलं, नंतर जपानने केलं, नंतर मग जपा अमेरिकेने भारताला नाकारली मदत. आमची सीडॅक नावाची संस्था आहे पुण्यामधली, तिथे डॉक्टर विजय भटकर यांनी मेहनत घेतली, त्यांच्या टीमने मेहनत घेतली आणि परम नावाचा महासंगणक पहिला भारताने तयार केला. आम्हाला ते माहीत पाहिजे, आम्हाला या बाबी माहीत असल्या पाहिजे. मी पुढे जातोय मित्रांनो. Abhyas Katta ॲप आहे, इथे तुम्ही विविध परीक्षांची तयारी करतायत. ॲपची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पेज लिंक दिली आहे, त्या पेज लिंकवरून ॲप डाउनलोड करा. तुम्हाला ऑफरमध्ये स्टेट बोर्ड, बेसिक लेक्चर्सची बॅच, इंग्लिशची बॅच, करंट अफेअर्स, अंकगणित, बुद्धिमत्ता, जी के, मराठी व्याकरण या बॅचेस भेटतील. हा लोगो आहे, तुम्ही डाउनलोड करू शकतात ॲप्लिकेशन. पुढे बघा, आता सध्या जे चर्चेत येते म्हणजे यूट्यूब. कोरोना आला, यूट्यूब एकदम पीकवर गेला. यूट्यूबची निर्मिती कधीची माहिती? फेब्रुवारी दोन हजार पाचची, म्हणजे वीस वर्षामध्ये यूट्यूब पुढे गेला. आज यूट्यूब शिवाय काहीच नाही, प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये यूट्यूब, बरोबर आहे. खूप सारं म्हणजे नवीन सोशल मीडियामधलं सगळ्यात महत्त्वाचं सध्या काय असेल तर यूट्यूब आहे. खूप सारी माहिती तुमच्यापर्यंत येते आहे. वेबसाईटवर दृक श्राव्य चलचित्र, ज्याला आपण ऑडिओ व्हिडिओ म्हणतो, ते यूट्यूबवर आम्हाला बघता येतं. ऑडिओ व्हिडिओ स्वरूपामध्ये प्रत्येक सेकंदाला एक तासाचा व्हिडिओ त्या ठिकाणी अपलोड केला जातो. दोन हजार सहाला गुगलने ही कंपनी घेतली, हे लक्षात घ्या. किती लवकर ओळखलं गुगलने की बाबा युट्यूबमध्ये काय दम आहे. बघा, हे मोठे लोक मोठी का होतात. पाचची स्थापना एका वर्षात ओळखलं, ही कंपनी हे आपल्या कामाचं आहे, उचललं गुगलने.
नवीन रचना केली दोन हजार अकरा मध्ये. आता ट्विटर, ट्विटर कधी आलं? मार्च दोन हजार सहा मध्ये आलं, इंटरनेटवर उपलब्ध झालं. ऑनलाईन सामाजिक सेवा जाळे असा शब्द आहे ट्विटरसाठी. मराठी शब्द जर तुम्हाला विचारला, सामाजिक सेवा जाळे, एकशे चाळीस कॅरेक्टर पर्यंत संदेश त्या ठिकाणी पाठवता येतो. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा मुद्दा, सध्या ट्विटर कोणी विकत घेतलं किंवा सध्या ट्विटरचा सर्वे सर्वा कोण हे तुम्हाला सांगता आलं पाहिजे. तो माणूस खतरनाक आहे, त्याच्याबद्दल चांगलंही तेवढंच बोललं जातं आणि वाईटही तेवढंच बोललं जातं. ब्लॉगर तुम्हाला माहिती, कधी ब्लॉग वाचलाय, कधी ब्लॉग लिहिलाय? ब्लॉगर कधी आलं? एकोणीसशे नव्याण्णवला पहिल्यांदा ब्लॉगची निर्मिती. आता याचा तेवढा पाहिजे तेवढा आपल्यामध्ये जागृती जरी नसली तरी काही लोक याच्यातून खूप जास्त पैसा कमवतात. बीडमधले गाव आहे, तिथे महिन्याला एक माणूस पंचवीस तीस लाख रुपये कमवतो आणि त्याच्या हाताखाली तिथे पोरं दोन दोन तीन लाख रुपये महिन्याला कमवतो. युट्यूबला जाऊन सर्च करा. कशाच्या माध्यमातून? ब्लॉगच्या माध्यमातून. तुम्ही नवीन नवीन माहिती काढतायत, लिहितायत, सर्च होत आहे ते. ओके, गुगल कंपनीने पायरा लॅब कंपनी विकत घेतली दोन हजार तीन मध्ये. म्हणजे जेवढं जेवढं चांगलं आहे का तेवढं सगळं विकत घेण्याचं काम गुगल करते. चांगल्या कल्पना विकत घेते. ते ब्लॉग वापरण्यासाठी जे सॉफ्टवेअर तयार केलं यांनी त्याला ब्लॉगर असं हे म्हटले. ब्लॉग म्हणजे काय? सोप्या शब्दामध्ये वेबसाईटचा वापर, त्यात आपले विचार मांडायचे, इतरांपर्यंत पोहोचवायचे. पुढचं आलं फेसबुक. आता थोडंसं आता सध्या इंस्टाग्राम वगैरे जरा वाढलं, नाही तर आधीच्या काळात आणखी पाच वर्षापूर्वी जर बघितलं तुम्ही सगळे फेसबुकवर होते, सगळे फेसबुकवर. Facebook dot com website, welcome to Facebook, sign in, sign up, यावर आपण बघतोय सगळं काही सगळं काही फेसबुकवर. आताही आपण बघतोय खूप सारं हे वाढलेलं आहे, त्या ठिकाणी कंटेंट येत आहे. फेसबुक कंपनी अमेरिकेमध्ये कॅलिफोर्नियामधील मेनलो पार्क येथे ही कंपनी आहे. दोन हजार चारला ही स्थापने स्थापित झाली आहे आणि ही एक सामाजिक नेटवर्किंग कंपनी आहे, एवढं लक्षात ठेवा. तुम्हाला याच्यापेक्षा जास्तही ते काही येत नाही. हा, आणि मार्क झुकेरबर्ग हे एक नाव लक्षात ठेवा, जे याचे सर्वे सर्व आहेत. आता पुढचा मुद्दा येतो की माऊस. माऊसवरही तुम्हाला प्रश्न येतात. माऊसचे जनक कोण? माऊसचे जनक डगलस एंजलबर्ट हे जनक आहे. दोन हजार तेरा मध्ये त्यांचं निधन झालं होतं. डगलस बग, बघा हे डगलस एंजलबर्ट. पुढे ट्रॅकबॉल काय हो? माऊस संदर्भातला मुद्दा आहे. क्रॅन्स्टन, फ्रेल लॉंगस्टॉप आणि केनॉन टेलर यांनी हा ट्रक बॉल नावाचा माणूस माऊस तयार केला होता. आ, आ, तो एक थोडासा म्हणजे चर्चेत होता, हे लक्षात राहू दे मित्रांनो. अशा पद्धतीने कम्प्युटरवरचे लेक्चर्स मी तुमचे घेत राहणार आहे. तुमच्या बॅचमध्ये अपलोड होत राहील, काही लाईव्ह सेशन होतील, काही रेकॉर्डेड होतील. Abhyas Katta ॲप आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही विविध बॅचेस घेऊ शकता. आणि हे कम्प्यु कम्प्युटर संगणक जी के अंतर्गत तुम्हाला सरळ सेवेला येत आहे, तलाठीला, पोलीसला, ग्रामसेवकला, झडपी भरती, न्यायालयाला तर ते आठ प्रश्न आहे, लिपिकला, विविध परीक्षांना तुम्हाला कम्प्युटरवर सातत्याने प्रश्न आहे. हे सगळे लेक्चर तुमच्या बॅचमध्ये अपलोड होणार आहे. तुम्हाला हे व्हिडिओ आवडत असतील लाईक करत चला, शेअर करत चला, चॅनलला सबस्क्राईब करा. थांबतोय, धन्यवाद.